वांछा सिद्धिविनायक गणपती मंदिर या ठिकाणी सुरक्षा व्यवस्था वाढवण्यात आलेली आहे. अशाच पद्धतीने मुंबईच्या अनेक मंदिरांमध्ये सुरक्षा व्यवस्था वाढवण्यात आलेली आहे. नमस्कार, मी अतुल जैन, आपला अतुल आपली बातमीत आपला सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. आज आपण आहोत अंधेरी स्टेशन या ठिकाणी वांछा सिद्धिविनायक मंदिर आहे. आपण बघू शकता की या ठिकाणी रहदारीचा हा रस्ता आहे, मोठा स्टेशन रोड आहे आणि ज्या पद्धतीने आपण बघतो नेहमी की सुरक्षा व्यवस्था ही आपल्या मुंबईमध्ये नेहमीच सतर्क असते, त्याच पद्धतीने सध्या आलेल्या थ्रेट्सच्या नुसार आपल्या अंधेरीच्या वांछा सिद्धिविनायक मंदिर या ठिकाणी बॅरिकेड लावून या ठिकाणी पोलीस ठेवण्यात आलेले आहेत. अशाच पद्धतीने मुंबईच्या अनेक मंदिरांमध्ये अशा पद्धतीने सुरक्षा व्यवस्था वाढवण्यात आलेली आहे. पण लक्षात घ्या मित्रांनो, ज्या पद्धतीने पोलिसांना सतर्क राहावं लागतं त्या पद्धतीने आपण सतर्क आहोत का? मुंबईमध्ये आपण जेव्हा वावरतो तेव्हा आपल्या आजूबाजूला काय चालत असतं याचं आपल्याला जाण असली पाहिजे आणि त्याच पद्धतीने आपण सुद्धा सुरक्षित आणि सतर्क राहिलं पाहिजे, जेणेकरून कुठलीही मोठी घटना मुंबईमध्ये घडू नये. आणि अशाच पद्धतीने आज आपण बघू शकतो की या वांछा सिद्धिविनायक गणपती मंदिर या ठिकाणी सुरक्षा व्यवस्था वाढवण्यात आलेली आहे. अशाच पद्धतीने मुंबईच्या अनेक मंदिरांमध्ये सुरक्षा व्यवस्था वाढवण्यात आलेली आहे. तर आपण सर्वांनी सतर्क राहावे अशी आपल्याला मी विनंती करतो आणि आपली मुंबई सुरक्षित ठेवूया. Thank you. Jai Hind, Jai Maharashtra.